नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी एक रील सोडली होती मागच्या वेळेस, ज्याच्यामध्ये श्रीकृष्णाने कंसाला कसं मारलं हे एका लोकगीतातून सांगितलं होतं. आणि आमच्या दादूला पण मी ऐकवलं होतं, त्याला आवडलं होतं. आवडलं होतं ना? तर त्यालाही आवडलं होतं ते. तर लोकगीत आहे आणि म्हणजे आपल्याला सर्वांना माहितीच आहे की श्रीकृष्णाने चाणूर वगैरे त्या राक्षसांना कुस्तीमध्ये हरवलं होतं आणि मग कंसाला मारलं होतं. तर ते जुनं लोकगीत आहे आणि त्या लोक लोकगीत म्हटलं की एक एखादी कथा जोडलेली असते त्याच्याशी, ती थोडी काल्पनिक असते. तर या कथेमध्ये कसं आहे की कंसाला वरदान दिलेलं आहे की त्याच्याच शस्त्राने त्याची हत्या होईल आणि श्रीकृष्णाला कसं तरी लबाडी करून किंवा काहीतरी करून आहे ना ते हत्यार मिळवायचं असतं. तर मग कृष्ण आहे ना वैराळाचं, वैराळाचं म्हणजे मोती वैराळ, मग ते श्रीकृष्ण वैराळाचं रूप, वैराळाचं म्हणजे
बांगडी विकतात.
हां बांगडी विकणार म्हणजे कासार आपल्याला माहिती आहे. तर त्या कासाराचं रूप घेऊन कंसाच्या नगरीमध्ये जातो आणि तो कसं काय त्या कंसाची जी बायको आहे म्हणजे तिचं नाव कमळजा असं त्या गीतामध्ये सांगितलेलं आहे. तर त्या कमळजा बाईकडनं ते हत्यार कसं खुफियापणे किंवा लबाडी करून कृष्ण घेतो आणि त्याच हत्याराने श्रीकृष्णाचा कसा कंसाचा कसा वध करतो हे सांगितलेलं आहे. तर आपण ते गाणं बघूयात काय ते. ते लोकगीत असं आहे की गोकुळात या कृष्ण नांदतो बहु आनंदान, आणि मातीच्या उसण्यासाठी देवानं घेतलं लहानपण, मातीच्या उसण्यासाठी देवानं घेतलं लहानपण, वैराळाचं रूप घेऊन निघाले भगवान, हो वैराळाचं रूप घेऊन भगवान, कंस मामाच्या गावी मुक्काम केला या देवान, कंस मामाच्या गावी मुक्काम केला या देवान.
निघाले भगवान. वन. न.
आणि मग देव बांगडीवाल्याचं रूप घेऊन काय म्हणतोय, घ्या ग घ्या चुडाबायांनो जडिताच लेन, घ्या ग घ्या चुडाबायांनो जडिताच लेन, आणि साऱ्या नगरीच्या बाया गात ती चुड्याचं गुणगान. म्हणजे त्यांचा चुडा इतका सुंदर होता की सगळ्या नगरीच्या बाया त्या चुड्यांचं काय करतायत, गुणगान गातात, ती किती सुंदर आहे ते. साऱ्या नगरीच्या बाया गात ती चुड्याचं गुणगान, खोल खोल पेटार तुझा बा बोले त्या नारी. त्या नारी काय म्हणायला लागल्या, तुझा पेटारा खोलून दाखव आम्हाला. खोल खोल पेटारा तुझा बा बोले त्या नारी, एका चुड्याची किंमत तू बा सांग खरोखरी. एका चुड्याची किंमत किती असते आणि
साठ
सव्वा लाख सोन टक्का सोन ऐक सुंदरी, सव्वा लाख सोन टक्का सोन ऐक सुंदरी. आणि त्या बायका म्हणतात झाक झाक पेटारा तुझा बाबा मोलाचा भारी. म्हणजे एवढा महागडा नको आम्हाला बाबा, झाकून ठेव. झाक झाक पेटारा तुझा बाबा मोलाचा भारी. मग वैराळ काय म्हणतो तो वैराळ दादा, एवढ्या मोलाचा चुडा लेणारी नार असे कोण, एवढ्या मोलाचा चुडा लेणारी नार असे कोण, कंसाची ती नार कमळजा भाग्याची जाण, कंसाची ती नार कमळजा भाग्याची जाण. खबरी माग खबर कळली कमळजाबाईला. कोणाला खबर कळली?
कमळजा बाहेर
कमळजाबाईला, म्हणजे कंसाच्या बायकोला खबर कळली. खबरी माग खबर कळली कमळजाबाईला, कोण्या देशीचा वैराळ आपल्या गावामंदी आला, कोण्या देशीचा वैराळ आपल्या गावामंदी आला. जाग जा आणा बायानो त्या वैराळाला, आणा वैराळाला चुडा मी भरते मनगटाला. आणि मग कंसाच्या बायकोने हुकूम सोडला म्हणून सगळे दास दासी जे आहेत ते वैराळाला आणायला गेले. आणि मग पुढे सारे अन वैराळ मागे आले हो वाड्याला, पुढे सारे अन वैराळ मागे आले हो वाड्याला. आणि उठकर बसकर पाट चंदनी दिला बसायाला, उठकर बसकर पाट चंदनी दिला बसायाला. आणि मग त्या वैराळाचं रूप बघून कमळजाबाईला जरा संशय आला. काय आला संशय?
की याला कुठेतरी बघितलं
बघितलाय. मग कमळजाबाई काय म्हणती त्याला, अरे वैराळा गाव कोणत कुठला रहिवासी, अरे वैराळा गाव कोणत कुठला रहिवासी, तुझ्यासारखा कृष्ण भाचा नांदे गोकुळासी, तुझ्यासारखा कृष्ण भाचा.
आणि ते कोकणाती
आणि मग कृष्ण म्हणतो, छे छे बाई आम्ही फिरस्ते आम्ही हो परदेशी, छे छे बाई आम्ही फिरस्ते आम्ही हो परदेसी, चुडा इकाया असे हिंडतो या देशो देशी, चुडा इकाया असे हिंडतो.
या देशोदेशी.
असं म्हणताना विश्वास बसला कमळजाबाईला. असं म्हणल्यावर कमळजाबाईला विश्वास बसला. असं म्हणताना विश्वास बसला कमळजाबाईला. आणि भारी मोलाचा चुडा नारीनं घेतला मनगटाला, भारी मोलाचा चुडा नारीनं घेतला मनगटाला.
ला
आणि मग वैराळाचा रूप घेऊन जो कृष्ण आला होता ना, तो कमळजाबाईच्या हातामध्ये बांगडी भरू लागला, चुडा भरू लागला. आणि तो चुडा इतका कच्चा झाला की तिच्या मनगटाला कळ लागली. आणि ती काय म्हटली, अरे वैराळा एवढा चुडा ढिला कर. बघा किती छान शब्द आहे. पूर्वी चुडा किंवा बांगडी फोड असं न म्हण असं म्हणत नव्हते, तर ढिला कर. जसं आपण नारळ फोड असं नाही म्हणत, तर नारळ वाढव असं म्हणतो. तसं चुडा फोड नाही म्हणत, तर चुडा ढिला कर, बांगडी ढिली कर. अरे वैराळा एवढा चुडा ढिला कर, मनगटी लागली कळणी माझा पती जागा होईल. तिचा पती कोण? कंस. मनगटी लागली कळणी माझा पती जागा होईल, मनगटी लागली कळणी माझा पती जागा होईल. मग श्रीकृष्ण काय म्हणला? जाग जा अनाबायांनो विळा खिळा सुरी, जाग जा अनाबायांनो विळा खिळा सुरी, चुडा घिसायचं खडग माझ विसरलो मंदिरी, चुडा घिसायचं खडग माझ विसरलो मंदिरी. तशीच उठली झटकन गेली पतीच्या महालाशी, तशीच उठली झटकन गेली पतीच्या महालाशी.
पती
आणि उषा खालच खडग आणून दिलं वैराळासी. म्हणजे कंसाच्या उशाखाली काय होतं? खडग होतं, कंसाचं शस्त्र होतं. ते आणून कमळजाबाईंनी श्रीकृष्णाला दिलं विडा चुडा फोडायला. आणि मग मग कृष्णाने त्याचं स्वतःचं रूप घेतलं आणि काय म्हणला? जा जा मामी निरोप धाडा आमच्या मामाला. कृष्णाचा मामा कोण?
कौन?
हा, जा जा मामी निरोप धाडा आमच्या मामाला, गोकुळचा रहिवासी कृष्ण मी आलो या भेटायला, गोकुळचा रहिवासी कृष्ण मी आलो या भेटायला. उठा उठा महाराज कशी तुम काळ झोप आली. आता कमळजाबाई आरडाओरडा करायला लागली. उठा उठा महाराज कशी तुम काळ झोप आली, उषा खालच खडग कृष्णानं त्याची चोरी केली, उषा खालच खडग कृष्णानं त्याची चोरी केली. कृष्ण नाव ऐकताच कंस दचकुनी जागा झाला, कृष्ण नाव ऐकताच कंस दचकुनी जागा झाला. दस्त रूपान हात बांधुनी शरणच गेला, दस्त रूपान हात बांधुनी शरणच गेला. अरे अरे तू भाचा माझी नको कापू मान. कंस श्रीकृष्णाला म्हणायला लागलाय काय? अरे अरे तू भाचा माझी नको कापू मान, तुझ्या घराचा पाहिजे तर मी होतो बंदिवान. मी तुझ्या घराचा कोण होतो? बंदिवान होतो. मला तू कालकोठरीमध्ये जेलमध्ये टाक. तुझ्या घराचा पाहिजे तर मी होतो बंदिवान. मग श्रीकृष्ण काय म्हणतो? सात बंधू मारिलं नव्हतं तुम्ही असं बोलणं केलं. म्हणजे काय? कृष्णाची किती भावंड मारली होती?
सात.
सात बंधू मारिलं नव्हतं तुम्ही असं बोलणं केलं आणि एका शिरापाई मामा तुमचं म्हणलंय कष्टी झालं. तुम्ही माझे सात भाव मारले तेव्हा तुम्हाला नाही सुचलं आणि आता तुमचं एक शिर तोडणार आहे तर तुम्हाला हे केलं का? तीन डाव टाकिले शिर मग नेले गोकुळासी आणि शिकारी हून बाळ परतला देवकी आली ओवळायासी.
हम्म.
तर हे असं हे लोकगीत होतं जे अ, जुन्या काळातलं होतं. तर हे गीत तुम्हाला ऐकवलेलं आहे, तर कसं वाटलं तुम्हाला? आवडलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.